श्री स्वामी समर्थ. मुलाच्या उज्ज्वल भविष्यासाठी हा छोटासा उपाय करून बघा आणि काय फरक पडतो बघा. तर सर्वप्रथम प्रत्येक आईवडिलांना असं वाटतं की आपला मुलगा खूप शिकावा, खूप मोठा व्हावा, खूप नाव करावं. मुलाचं नाव झालं म्हणजे आईवडिलांचं नाव झालं. आपण खूप संस्कार देतो, पण काही गोष्टी असतात, आपण घरात तर संस्कार देतो पण बाहेर तसे संस्कार आपल्यासारखे भेटत नाहीत. बाहेर आपल्या घरात आहे तोपर्यंत आपलं मूल संस्कारी असतं आणि जेच बाहेर गेलं की मग ते बाहेर मित्रमंडळीच्या नादात लागतं आणि वाईट वाईट मार्गावर जातं, बरोबर का नाही? ते अशा वाईट मार्गावर जाऊ नये म्हणून आपल्याला मुलासाठी एक छोटासा उपाय करायचा आहे. आणि आजकाल तर 8, 9, 10 वर्षापासून मुलं वाईट मार्गावर जातात, वाईट व्यसन करतात, बऱ्याचशा गोष्टी करतात मुलं. त्या तशा गोष्टी त्यांच्या आयुष्यात येऊ नये, त्यांचे भविष्य उज्ज्वल व्हावं, ते मोठे व्हावे, आईवडिलांचं ऐकावं, आईवडिलांची मान सन्मान करावा, आईवडिलांचा आदर करावा, आईवडिलांची सेवा करावी, यासाठी आपल्याला एक छोटासा उपाय करायचा आहे. चला तर मग काय करायचं आहे, आपल्याला हा उपाय 5 गुरुवार करायचा आहे. नक्की करून बघा. स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रात सांगितलेले उपाय असतात, नक्की करून बघा, 100% फायदा होतो. ज्यांचा मुलगा हट्टी आहे, ऐकत नाही, आईवडिलांना मान सन्मान देत नाही, आईवडिलांचा आदर करत नाही, पुन्हा बाहेर घरात हो म्हणतो, बाहेर गेल्याच्या नंतर वाईट मार्गावर जातो, अशा मुलांसाठी हा उपाय नक्की करून बघा. ज्यांचा अभ्यासात लक्ष लागत नाही, अभ्यासाला तर बसायची इच्छा असते पण अभ्यासात लक्ष लागत नाही, शाळेमध्ये प्रगती होत नाही, अभ्यासात प्रगती होत नाही, मार्क पाहिजे तेवढे येत नाही, त्यासाठी करून बघा. चला तर आपल्याला कोणत्याही गुरुवारपासून सुरुवात करायची आहे. गुरुवारच्या दिवशी स्नान वगैरे झाल्याच्या नंतर आपल्याला हे उपाय करायचा आहे. काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पितळेचा घ्या, तांब्याचा तांब्या घ्या, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. थोडंसं कच्चं दूध टाकायचं आहे. कच्चं दूध घ्यायचं आहे बरं का, कच्चं दूध टाकायचं आहे <clears throat> आणि त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि थोडंसं मध घालायचं आहे. मध म्हणजे शहद, शहद म्हणजे मध घालायचं आहे आणि ते छान मिक्स करायचं आहे आणि आपल्याला ते पिंपळाच्या झाडाच्या बुडाला नेऊन अर्पण करायचं आहे. ते स्वतः आपण आईवडील नाही करायचं, मुलाच्या हातानंच करायला लावायचं आहे. मुलाला हे 5 गुरुवार तुम्ही करायला लावा आणि मुलामध्ये काय प्रगती होते नंतर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. फेसबुक पेजला नवीन असाल तर फॉलो करा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका आणि <clears throat> हा उपाय नक्की करा, 100% फायदा होतो. ज्यांचं मूल ऐकत नाही, ज्यांचा आदर करीत नाही, अभ्यास करायला बसत नाही, वाईट वळणावर आहे, असे जर हा जर उपाय केला तर तुमचा मुलगा तुमचा आदर करेल, वाईट व्यसनावर जाणार नाही, वाईट वळणावर जाणार नाही, वाईट मार्गावरही जाणार नाही.
त्यामुळे हे नक्की करा. 5 गुरुवार करायचं आहे, फक्त 5 गुरुवार आपल्याला. आणि परत एकदा सांगते, 5 गुरुवार करायचा आहे. कोणत्याही गुरुवारपासून करा. एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे, त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये कच्चं दूध टाकायचं आहे, मध घालायचं आहे आणि हळद घालायची आहे. आणि हे पाणी आपल्याला पिंपळाच्या झाडाला नेऊन अर्पण करायचं आहे. जे मुलगा आपल्या घरात मुलगा आहे त्याच्या हातून करायचं आहे, जे हट्टी मुलगा आहे त्याच्या हातून. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर फॉलो करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. छोटासा उपाय आहे, नक्की करून बघा.